Kolhapur जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग नेहमीच चर्चेत असतो. सतत चर्चेत असलेल्या या विभागातील आणखी एक खाबुगिरीचं प्रकरण पुढं आलंय. काम वाटप समितीचं शिफारस पत्र देण्यासाठी पैशांची मागणी केली जाते. याबाबतचा तक्रार अर्ज 2 जुलै रोजी कार्यकारी अभियंता कार्यालयात आल्याचं समजतंय. मात्र 2 जुलैपासून त्या अर्जावर कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यावरून खाबुगिरीचा हा प्रकार दडपला जाण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदेतील बांधकाम विभागात बदली होण्यासाठी अनेक जण धडपडत असतात. मलईदार विभाग म्हणून बांधकाम विभागानं अगोदरच नाव कमावलंय. आता तर या विभागातील एक एक कारनामा उघडकीस येऊ लागलाय. अधिकाऱ्याच्या दालनाबाहेर पैसे घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली होती. त्यानंतर आता या विभागातील अधिकाऱ्यांनी वेगळीच शक्कल लढवली आहे. तालुका स्तरावर कलेक्शनची जबाबदारी विशिष्ट व्यक्तीवर दिल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. काम वाटप समितीनं मंजूर केलेल्या कामाचं शिफारसपत्र मिळवण्यासाठी बांधकाम विभागातील एका अमरला 500 रुपये द्यावे लागतात असं बोललं जात आहे. या प्रकाराची तक्रार 2 जुलै रोजी जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडे करण्यात आली आहे. या विभागातील खाबुगिरीचा आणखी एक व्हिडिओ तयार असल्याचं त्या तक्रारीत म्हटलंय. 4 दिवसांपूर्वी लाचलुचपत प्रतिबंधकचे काही कर्मचारी या विभागात आल्याची चर्चा आहे. पण हे कर्मचारी आल्या पावली माघारी निघून गेले. मग ते कर्मचारी जिल्हा परिषद बांधकाम विभागात कशासाठी आले होते याचीही चर्चा रंगली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी या विभागातील खाबुगिरीला लगाम घालण्यासाठी तातडीनं पावलं उचलणं गरजेचं आहे.